राजीनामा दिल्यानंतर आपली भूमिका तुम्ही स्पष्ट केली आहे. कधी प्रवेश होणार आहे?
शिवसेनेचा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिल्यानंतर आम्ही 15 दिवस थांबलो होतो आणि सर्व कार्यकर्त्यांना त्यांच्याशी विचारविनिमय करून सगळ्यांना विश्वासात घेऊन ज्यांनी माझ्याबरोबर सर्वांनी राजीनामे दिलेत माझ्यावरती विश्वास ठेवून आम्ही सगळेजण 15 दिवस थांबून विचारविनिमय केला आणि कार्यकर्त्यांचं ज्या ठिकाणी चांगलं होईल, भलं होईल, त्यांचं हित होईल, त्यांच्या भागातील वार्डाचे असतील, तालुका पंचायतचे असतील, गावाच्या ह्याच्या कामं लेवलचे असतील, जिल्हा परिषदमधली काही कामं असतील, अशी कामं होणार असतील तर आपल्याला सत्ताधारी पक्षामध्ये गेल्याशिवाय गत्यंतर नाही असं सर्वांचं मत आलं. त्यामुळे आम्ही सर्वांनी विचार करून पुन्हा शेवटी एक 15 दिवसानंतर मीटिंग घेतली, सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि माजी उपमहापौर दिलीप भाऊ कोल्हे यांनी तुमची सर्वांची पत्रकार परिषद घेऊन ती एक भूमिका आमची जी आहे ती स्पष्ट केलेली आहे. त्या दरम्यान मी पालकमंत्री साहेबांना भेटलो, गोरे साहेबांना. त्याच्यानंतर परवा आपले मुख्यमंत्री साहेब आले होते आणि त्यांनाही विमानतळावर त्यांची माझी भेट झाली, त्यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं मी तुम्हाला निश्चित वेळ देईन, मुंबईला तुम्ही या, आपण सविस्तर चर्चा करू. अशी आमची चर्चा झाल्यानंतर त्यानंतर आता आज गोरे साहेबांनी मला निरोप दिला होता, आज आपण भेटूया आणि ह्या 4 गणपतीनंतर वेळ देणार आहेत मला ते मुख्यमंत्री साहेब आणि त्यानंतर मग कार्यक्रम कधी घ्यायचा आहे आम्ही ठरवणार आहोत.
कार्यक्रम घेऊन ठरवणार आहात का मुंबईला जाऊन त्या प्रवेशाचा?
कार्यक्रम माढ्यामध्येच होणार आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये होणार.
40 पदाधिकारी प्रवेश करतात का आणखीन काय?
माझ्याबरोबर ज्या सर्वांनी राजीनामा दिले ते सर्वजण माझ्याबरोबर आहेत.